तर नमस्कार मित्रांनो, आता थंडीचा सीझन चालू झालेला आहे, बरोबर का अर्पिता? तर तू काय बोलशील थंडीसाठी स्पेशल?
हा खरे. तर तुम्हाला थंडीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जर का
माझ्याकडनं पण तुम्हाला पाव किलो थंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि जर का तुमच्यात जर थंडी कमी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी तुम्हाला ना बॅगेत भरून थंडी पाठवते.
अगं तू बॅगेत भरून पाठवशील, मी तर आगनगाडीच्या डब्यात भरून पाठवतो.
हा हा
म्हणजे त्यांचं पोटच भरलं पाहिजे थंडीनच, बरोबर का?
हा. आमच्या शेजारी पाजारी पण म्हणत होते, दिवाळी झाली पण थंडीच नाही. घ्या थंडी, घ्या थंडी, आता थंडीच थंडी, पळाचं कळलं ना आता.
हा, पाहिजे तेवढी थंडी, बरोबर का? थंडीनं थंडीनं खुडखुड केलं पाहिजे.
तर असं असतंय. तर कसं आहे माहितीये का, तिन्ही पण सीझन तसलेच.
हा
ऊन पडलं म्हणजे कडक झार, पाऊस आला म्हणजे सपा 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 माणसं धुवायची बारी, आणि गारवा सुटला म्हणजे काय बाई नावच काढू नका.
हा,
असले तीन सीझन,
गारच गार. हा,
गारच गार, गारच गार.
गारव्यात.
हम्म.